ठरलं तर मग या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग शक्यच नाही आहे, डॅड खूप प्रामाणिक धंदा करतात. यावरती ऑफिसर म्हणतात, आमच्याकडे पुरावा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, स्टॉप it, तुम्ही यांना असं घेऊन जाऊ शकत नाही, मी पण एक वकील आहे, पुरावा कुठे आहे, तुम्ही अरेस्ट वॉरंट आणले आहेत का? यावरती आता मात्र ऑफिसर म्हणतात, आमच्याकडे पुरावा सुद्धा आहे आणि अरेस्ट वॉरंट सुद्धा आहे. असं म्हणत ते आता ट्रकमध्ये सापडलेले ड्रगबद्दलचा पुरावा दाखवतात आणि अरेस्ट वॉरंट पण दाखवतात. कल्पना म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, अहो प्रामाणिकपणे ते बिझनेस करतात, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय. यावरती ऑफिसर म्हणतात, हे बघा ते काही माहीत नाही आणि अर्जुन सुभेदार तुम्ही वकील असात ना तर कोर्टात कोर्टात त्यांना सोडवा. असं म्हणत ऑफिसर आता अर्जुनला काहीही न जुमानता प्रताप सुभेदार यांना घेऊन आता बाहेर येतात. सगळीच फॅमिली प्रतापच्या मागोमाग आता त्या ऑफिसरच्या इकडे, ते असं करणार नाहीत, तुम्ही ऐकून घ्या ऐकून घ्या. अर्जुन सुद्धा सांगत असतो, अहो ऐका, माझे डॅड खूप प्रामाणिक धंदा करतात. पण आता ऑफिसर काही ऐकत नाही आणि ते प्रतापला घेऊन निघून जातात. कल्पना बिचारी रडत असते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, एक लक्षात घे, मी डॅडाला काहीही झालं तरी सोडवून आणेल. यावरती सायली सांगते, हो आता आपण खचलो तर ना बाबांना पण खचायला होईल, त्यामुळे आपण खचायचं नाही, आपण सगळ्यांनी धीर धरायचा आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, अर्जुन सर नक्की सोडवून आणतील. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता कोर्टात जातो, डॅडाची बेल केल्याशिवाय मी तिथून येणार नाही. असं म्हणत अश्विनला सगळ्यांची काळजी घ्यायला सांगून अर्जुन आता प्रतापच्या बेल करण्यासाठी बाहेर पडतो. पण प्रॉब्लेम असा येत असतो की नेमका सॅटर्डे संडे आल्यामुळे प्रतापला मंडेशिवाय बेल मिळणार नाही अशी सिच्युएशन असली तरी अर्जुन त्याचे सोर्स कामाला लावण्याचा विचार करतो. तोपर्यंत सायली आता देवी आईकडे प्रार्थना करते, या घरावरती कोणतंही संकट येऊ देऊ नकोस, सगळं काही ठीक होऊ दे. आणि आता प्रतापच्या सुटकेसाठी सायली प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता नागराज उतावळा झालेला असतो. काय रे महिपती, कुठे आहे तुझी गुड न्यूज? तू तर म्हटला होतास की बॉम्ब फुटेल बॉम्ब फुटेल, नेहमीप्रमाणे तुझा बॉम्ब हा फुसकाच निघाला वाटते. यावरती महिपती म्हणतो, तू जरा शांत बस. आणि अखेर महिपतीला कॉल येतो. महिपतीला कॉल येतो आणि तो कुत्सितपणे हसत नागराजकडे पाहतो. नागराज म्हणतो, काय झालं, बोल ना, बातमी काय आहे? यावरती महिपती म्हणतो, प्रताप सुभेदार यांना अटक झालेली आहे. नागराज म्हणतो, महिपती काय खेळ खेळलास, एकाच पक पक दगडामध्ये तू दोन पक्षी मारलेले आहेस. त्यानंतर महिपती शांत बसत नाही, तो आपल्या माणसाला काहीतरी अजून गोष्टी करायला सांगतो आणि पुढचा डाव आखायला सुरुवात करतो.
इकडे आता अर्जुन विचार करत असतो, कसं काय डॅडच्या ट्रकमध्ये कसं काय ड्रग सापडले, कुणी ठेवले असतील? पण ही गोष्ट नंतरची, सध्या आधी मला डॅडला बेल मिळवण्यासाठी काहीही करून प्रयत्न करायलाच पाहिजेत. आजच्या आज मी डॅडची बेल करतो. आणि तो फोन लावून जजना काहीतरी विचारतो आणि माझ्या डॅडची बेल करता येईल का असं म्हणत असताना जज म्हणतात, अर्जुन सुभेदार सॅटर्डे संडे आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा मी ना ही स्पेशल केस म्हणून रजिस्टर करतोय, माझ्या वडिलांची केस आहे, काहीतरी तुम्ही करा. जज म्हणतात, बघूया आपल्याला काय जमतंय ते. त्याच वेळेला अर्जुनला आठवतं जस्टिस आनंद सागर. हे जस्टिस आनंद सागर हे आता अर्जुनचे मित्र असतात. जस्टिस आनंद सागर हे सॅटर्डे संडे असला तरी एक्सेप्शनल केसमध्ये ते आता बेल जारी करू शकत असतात. म्हणून तो जस्टिस आनंद सागर यांना कॉल करतो आणि आनंद सागर फोन उचलतात आणि म्हणतात, अर्जुन सुभेदार तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, काहीही करून मला न बेल तयार करायची आहे. जस्टिस आनंद म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे मी तुमची बेल तयार केली असती पण माझी पनवेलला आता नाही आहे पोस्टिंग, माझी ट्रान्सफर झाली, सॉरी मी तुमची नाही मदत करू शकत. आता मात्र अर्जुन हतबल होतो आणि विचार करतो, आता कोणाकडे धाव घेऊ, डॅडाला बेल मिळवण्यासाठी काय करू, जस्टिस आनंद सागर नाही आहेत, त्यांच्या जागी नवीन कोणी आले ते मला ओळखत नाही आहे. आता मात्र इकडे अर्जुनला खूप मोठ्या संकटात सापडल्यासारखं होतं. तोपर्यंत चैतन्य आणि आता साक्षी घरी येतात आणि काय झालंय, तुम्ही इतके सिरियस का आहात? यावरती इकडे महिपती म्हणतो, माहिती आहे का खूप मोठी गडबड झाली, प्रताप सुभेदार यांच्यानं ट्रकमध्ये ड्रग सापडलेत म्हणून त्यांना पोलिसांनी अटक केलंय. चैतन्य म्हणतो, काय प्रताप काका? प्रताप काका असं करणं शक्यच नाहीये, प्रताप काकांना मी इतके वर्ष ओळखतोय, हे कसं काय झालं? यावरती साक्षी म्हणते, शक्यच नाही, प्रताप सुभे सुभेदार हे एकदम क्लीन व्यक्तिमत्व आहे. तुला माहिती आहे का चैतन्य, अरे आम्ही त्यांची सगळी बॅकग्राऊंड चेक केली, ज्या वेळेला आम्ही त्यांच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलं ना तेव्हा त्यांची सगळी बॅकग्राऊंड चेक केली, त्यांच्या इतकी क्लीन बॅकग्राऊंड कुणाचीच नाही आहे. यावर चैतन्य म्हणतो, हे तू मला सांगतेस? अगं त्यांना मी इतके वर्ष ओळखतोय, त्यांना न कोणत्याही प्रकारची ते चूक करणार नाहीत, कोणत्याही प्रकारचा गुन्हा करणार नाहीत, ते खूप प्रामाणिक आहेत. यावरती साक्षी म्हणते, काहीतरी करायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, नाही नाही, मी प्रताप काकांना जेलमध्ये राहू देणार नाही, त्यांच्या बेलसाठी प्रयत्न करायला पाहिजेत. यावरती नागराज म्हणतो, अरे मग तुम्ही इथे काय करताय, तुम्ही किल्लेदार वकिलांना जाऊन भेटा की, किल्लेदारांना भेटा आणि त्यांनाच सांगा ना या सगळ्यामध्ये प्रतापला सोडवायला मला वाटते त्यांच्या इतके निष्णात वकील नाही आहेत, दादा माझा नक्की तुम्हाला मदत करेल. असं म्हणत नागराज आता चैतन्यला किल्लेदार म्हणजेच रविराज किल्लेदार यांच्याकडे जाऊन बेलसाठी त्याला बोल असं सांगतो. साक्षी म्हणते, चैतन्य हेच बरोबर आहे, काहीही झालं तरी आपल्याला प्रताप सुभेदार यांना सोडवायलाच पाहिजे. म्हणजे आता महिपती मे अडकवायचं, सोडवायचं, नाटक करायचं, हा सगळा प्लॅन यांचा असतो. तोपर्यंत जस्टिस आनंद सागरना पुन्हा एकदा अर्जुन आता कॉल करतो आणि त्यांना आता अजून काही प्रोसिजर करता येईल का असं विचारतो. त्यावरती जस्टिस आनंद सागर म्हणतात, बघतो मी काय करायचं तर, पण ही प्रोसिजर मला शक्य वाटत नाही आहे.
आता मात्र अर्जुनला अजूनच धक्का बसतो. काय करायचं, कसं करायचं अर्जुनला काही कळत नसताना चैतन्यसुद्धा आता इकडे प्रतापच्या बेलसाठी प्रयत्न करणार असतो आणि तो स्वतः रविराजांच्या घरी जायला निघतो, जेणेकरून प्रताप सुभेदार यांची बेल सँक्शन होईल. आता पूर्णाजीने देव पाण्यात ठेवलेले असतात. पूर्णाजी म्हणते, मी अखंड तुझी सेवा करते, पण माझ्याच मुलांवरती का संकटाशी ओढावतोस? एकवीस वर्षापूर्वी माझ्या मुलीच्या प्रतिमाच्या कारचा ॲक्सिडेंट घडवून त्यात तिला माझ्यापासून दूर घेऊन गेलास, सगळं कुटुंब उद्ध्वस्त केलंस आणि त्यानंतर आज आज माझ्या प्रतापला खोट्या आरोपाखाली जेलमध्ये टाकलेस. एक लक्षात ठेव, माझा प्रताप जोपर्यंत घरी येत नाहीये तोपर्यंत मी तुला पाण्याच्या बाहेर काढणार नाही. आता तुला पाण्यातच राहायला लागेल जोपर्यंत माझा प्रताप येत नाही, असं म्हणत पूर्णाजी पण करते आणि आता देव पाण्यात ठेवते. इकडे आता अश्विन वाट पाहत असतो ती अर्जुनची. एकदा का अर्जुन आला आणि सांगितलं की बेलचं म्हणजे घरातलं वातावरण थोडंसं नॉर्मल होईल, तोपर्यंत सायली सांगत असते, आई बघा ना, पूर्णाजी खूप हादरल्यात, तुम्हाला तरी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ना, तुम्ही तरी स्ट्रॉंग व्हा ना, नाहीतर आपणच खचलो तर बाकीच्यांना कोण सावरेल. पण कल्पना काही ऐकण्याच्या पलीकडे असते. ती सांगत असते, अश्विन चल, मी पोलीस स्टेशनला येते, मी यांची बेल करून त्यांना घरी घेऊन येते, चल आत्ताच्या आत्ता तू मला घेऊन चल. यावरती आता मात्र इकडे अश्विन म्हणतो, मम्मा अगं असं काय करतेस, तू जरा शांत बस बरं. पण आता कल्पना ऐकायला तयार नसते, मला आत्ताच्या आत्ता घेऊन चल. अश्विन सावरतो आणि म्हणतो, अगं ऐक ना मम्मा. त्यावरती सायली म्हणते, आई तुम्हाला सावरायला पाहिजे, असं काय करताय, जर बाबांना कळलं की आपण खचलोय तर त्यांची काय अवस्था होईल, आई तुम्ही सावरा, हे येतील ना, अर्जुन सर नक्कीच काहीतरी करतील, असं म्हणत सायली आता समजावून सांगत असताना अर्जुन येतो. सायली त्याच्याकडे पाहते, अर्जुन नकारार्थी मान हलवतो. सायलीला सगळं समजतं, पण इकडे पूर्णाजी आणि कल्पना प्रतापला घेऊन आलास ना, प्रतापला घेऊन आलास ना, कुठे आहे प्रताप, असं म्हणत दाराबाहेर पाहतात. अर्जुन नजर खाली घालतो आणि मम्मा सॅटर्डे संडे असल्यामुळे डॅडाची बेल काही होऊ शकणार नाही असं तिला सांगतो. कल्पना वेडीपिशी होते. अर्जुन कसं हे शक्य आहे, अर्जुन यांना सोडवणार नाही रे, दोन दिवस ते जेलमध्ये राहतील, अर्जुन यांना सवय नाहीये रे, असं म्हणत कल्पना रडायला लागते. अर्जुन पण रडायला लागतो, तिला आपल्या जवळ घेतो. आई तू काळजी करू नकोस, त्यातून सुद्धा मी काय प्रयत्न करता येतील ते पाहतो, पण सॅटर्डे संडे असल्यामुळे आता आपली मदत काय होणं शक्य नाही, असं म्हणत अर्जुन रडायला लागतो. आता इकडे कल्पना पण रडायला लागते. दोघांनाही प्रतापला कसं बाहेर काढायचं याबद्दलच विचार असतो आणि मार्ग मात्र काही दिसत नसतो. समोर दिसत असतो तो फक्त अंधार. पूर्णाजी, अस्मिता सगळेच जण हतबल झालेले असतात. आपल्या मुलाला सोडवण्यासाठी काय करता येईल हे कोणालाच काही कळत नसतं. सायली मात्र सगळ्यांना धीर देत असते, सगळ्यांना आधार देत असते, या सिच्युएशनमधून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांना बळ देत असते. तोपर्यंत इकडे आता साक्षी महिपतीला भेटायला येते. काय झालंय अण्णा, काय झालंय? नक्की या प्रकरणामध्ये तुमचा हात नाही आहे ना? महिपती म्हणतो, माझाच तर हात आहे, मीच त्याच्या गाडीमध्ये ट्रकमध्ये औषधाच्या ड्रग ठेवलेत आणि मीच फोन केला होता ना पोलिसांना की प्रताप सुभेदार यांच्या गाडीमध्ये ड्रग्ज आहेत म्हणून मीच त्याला अडकवण्यासाठी हे सगळं केलं होतं. साक्षी म्हणते, अण्णा ग्रेट आता, पण हा डाव अगदी चपखल बसलाय. म्हणजे आता प्रताप जेलमध्ये, इकडे अर्जुन हे होणार, आपली केस स्ट्रॉंग होणार इतकं मात्र नक्की. आणि तो दोघांची चर्चा चालू असते. त्यावरती महिपती म्हणतो, आता आपली केस स्ट्रॉंग होणार शंभर टक्के. एक तर त्याचा असिस्टंट सोडून आलाय, तो आपल्या वकिलाला भेटलाय, दुसरं म्हणजे बाप जेलमध्ये, अर्जुन सुभेदार पूर्ण खचडा. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे अर्जुन येतो आणि महिपती असं म्हणत रागारागात तो आतमध्ये येतो आणि माझ्या डॅडच्या ट्रकमध्ये तू ड्रग ठेवलेस ना, त्यांना अडकवण्याचा तू प्रयत्न केलास ना, तुला सोडणार नाही मी असं म्हणत तो आता महिपतीची कॉलर धरतो, त्याला आता चांगलाच दम देतो. महिपतीचा श्वास घुसमटतो, अर्जुन चिडलेला असतो. चिडलेला अर्जुन महिपतीला चांगलाच धडा शिकवतो. आता खरंच महिपतीने केले या कारस्थानाला अर्जुन कसा काय पर्दाफाश करणार, प्रतापला कसं सोडवणार, पाहणं रंजक ठरणार.